रिल स्टार प्रतीक शिंदेची फॉर्च्युनर अपघातग्रस्त.
काय म्हणला? ह्याचं नाव ऐकलंय का, त्याचं नाव ऐकलंय का? आता तू हे बघ.
जलने वाले जल जल के राख हो जाओगे, फिर भी हमारा कुछ उखाड़ नहीं पाओगे.
It's NS style.
मंडळी, रील स्टार म्हणून नावाजलेला प्रतीक शिंदे नुकताच नवीन फॉर्च्युनर गाडी घेऊन चर्चेत आला. सोशल मीडियावर त्याने गाडीचं खास प्रदर्शनही केलं होतं. पण आता काही दिवसातच हीच गाडी अपघातग्रस्त झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार pune सोलापूर महामार्गावर काल रात्री हा अपघात झाला. प्रतीक शिंदे आपल्या मित्रांसोबत प्रवास करत असताना अचानक समोरून आलेला ट्रक वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना त्याची फॉर्च्युनर रस्त्याच्या कडेला जाऊन धडकली. जोरदार धडकेमुळे गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने प्रतीक शिंदे आणि त्याच्या मित्रांना किरकोळ दुखापत झाल्या असून मोठी जीवितहानी टळलेली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार घटनास्थळी धाव घेतल्यानंतर पुढील तपास हा सुरू आहे. या घटनेनंतर प्रतीकच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर त्याच्या सुरक्षेबद्दल दिलासा व्यक्त केलेला आहे. मंडळी, आणखीन अपडेटसाठी आमचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.